ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता मधुभाऊंनी प्रियाचा पर्दाफाश करत अर्जुन आणि सायलीच्या समोर असं काही सत्य आणलंय की या सगळ्यामध्ये आता प्रिया ही खोटी तन्वी या गोष्टीचा सुगावा लागलाय. घरामध्ये घुसू पाहणाऱ्या प्रियाची घरच्यांच्या मध्ये आता चांगली प्रतिमा होत असतानाच इकडे मधुभाऊंनी केलेला खुलासा आणि या सगळ्यामध्ये अर्जुनच्या समोर आणलेलं सत्य, खरी तन्वी सायली आहे, खरी तन्वी प्रिया नाहीच आहे, हे ज्या वेळेला मधुभाऊंना स्वतः समजले त्याच वेळेला मग आता मधुभाऊंनी सगळ्यांच्या समोर काय खुलासा केलाय पाहू. इकडे आता प्रियाचा गृहप्रवेशाच्या वेळेला प्रियाने घातलेली अट असते की माझं औक्षण आणि माझा गृहप्रवेश ही सायलीच करणार. कसं आहे, ती या घरची मोठी सून आहे आणि मी या घरची धाकटी सून, त्या नात्याने तिने हे करायला पाहिजे आणि आता मला या नात्याची नवीन सुरुवात करायची आहे आणि या नात्याची नवीन सुरुवात करण्यासाठी मी हात पुढे करते. सायली, झालं गेलं, मागचं सगळं विसरून जाऊया आणि या सगळ्यामध्ये आपण नव्याने सुरुवात करूया. सायलीला मुळातच कळत नाही की हिची ही नाटकं का चालू आहेत ते. सायली या सगळ्या नाटकं पाहत असते आणि त्यावेळेला प्रिया आता नाटक करत सांगायला लागते की तूच माझं औक्षण कर. त्यावरती पूर्णाई म्हणायला लागते, काय चाललंय काय तुझं, का तू या मुलीच्या हातून आता औक्षण करून घेते आहेस? पण मधुभाऊंना हा सगळा प्रकार अजिबात आवडत नाही. नालायक प्रियाची नालायकगिरी मधुभाऊंच्या समोर येत असते आणि मधुभाऊ या सगळ्यामध्ये आता विचार करतात की नाही, काहीही झालं ना तरी या म्हणजे माझ्या साऊ बाळाला त्रास देण्यासाठीच ती या घरात आलेली आहे. माझ्या साऊबाळाला या सगळ्यामध्ये कसा त्रास देता येईल किंवा माझं साऊबाळ या सगळ्यामध्ये कसं हे होईल हेच हिच्या मनात आहे आणि म्हणून ही त्रास देण्यासाठी हे सगळं करते आहे. असं म्हटल्यावर ती मधुभाऊ विचार करतात, नाही, या प्रियाची सगळी कारस्थानं किंवा प्रिया कशी आहे हे जोपर्यंत या किर्लोस या आता मी सुभेदार कुटुंबाच्या समोर आणत नाहीये तोपर्यंत मी गप्प बसणार नाही. मधुभाऊ आता इकडे मिशनवरती निघतात. तोपर्यंत प्रिया आता मधुभाऊंना उद्देशून सांगायला लागते, काय मधुभाऊ, म्हणजे तुम्हाला सुद्धा या सगळ्यामध्ये आता माझ्याबद्दल शंकाच आहे ना? पण या घरची मी आता सून झाले, तुमच्या सायलीच्या नाकावरती टिचून मी या घरात सून म्हणून आले. तिला या घरचं सगळा कब्जा घ्यायचा होता, पण आता मी आले ना या घरात, त्यामुळे तिला काही कब्जा घेता येणार नाहीये. असं म्हटल्यावरती मग आता प्रतिमा सांगते, तन्वी तू काय बोलतेस, तू या सगळ्यामध्ये आता ज्या काही गोष्टी बोलतेस ना मला ते अजिबात पटत नाही. तू मधुभाऊंचा या दिवशी आशीर्वाद घ्यायचा सोडून तू या सगळ्यामध्ये मधुभाऊंना या गोष्टी बोलतेस, मला हे तुझं वागणं काही पटलेलं नाहीये. असं म्हणत चिडलेली प्रतिमा या सगळ्यामध्ये आता तन्वीला चांगलाच फटकारत असते. यावरती प्रिया म्हणते, आई तुला मी बोललेलं दिसतं, मी या सगळ्यामध्ये तिच्यासाठी पुढे हात केलाय की या सगळ्यामध्ये आम्ही पुन्हा एकत्र येऊ हे तुला कळत नाहीये का? असं म्हटल्यावरती इकडे आता पूर्णाजी म्हणते, प्रतिमा अगं तुला तुझ्या मुलीचं चांगुलपणा कळत नाहीये का? ही मुलगी तुझ्या बाबतीत हिच्या बाबतीत इतकं वाईट वागतीये तरी सुद्धा आपली तन्वी तिच्यासाठी चांगलाच विचार करते, ही गोष्ट तुला कळत नाहीये का? तू या सगळ्यामध्ये का तिला ओरडते आहेस? मला तुझं वागणं काही प्रतिमा पटत नाहीये. इकडे अर्जुन विचार करतो, अच्छा म्हणजे हिचा हेतूच मुळात हात आहे की या सगळ्यामध्ये ही आता इकडे येऊन सायलींना दरवेळेला आता कमीपणा देणार आणि दरवेळेला ही कशी चांगली आहे हे दाखवणार. नाही नाही, काहीही झालं तरी सुद्धा मी हिला या घरामधलं स्थान आता तिचं हे होऊ देणारच नाहीये. असं म्हणत इकडे आता चिडलेला अर्जुन सुद्धा मधुभाऊंसारखाच विचार करतो की नाही, या तन्वीचा कच्चा चिठ्ठा मला खोलायलाच पाहिजे. सायलीच्या मनात सुद्धा विचार येतो, पण सायली वेगळ्या अर्थाने विचार करत असते. सायली विचार करते की ही या घरामध्ये येऊन आमच्यामध्ये भांडणं लावणार आणि या घरातली सुखशांती कायमची भंग करण्यासाठीच ही इकडे आलेली आहे, त्यामुळे मी हिला हे करू देणार नाहीये, त्यासाठी मला हिचं भांड फोडलंच पाहिजे. एकाच वेळेला मधुभाऊ, एकाच वेळेला सायली, एकाच वेळेला अर्जुन, तिघही प्रियाचं भांड फोडण्यासाठी आता एकत्र येणार असतात आणि त्यांची साथ देणार असते ती म्हणजे प्रतिमा. त्यामुळे प्रिया आता या सगळ्यामध्ये पूर्णपणे हे होणार असते. त्याच वेळेला मग सायली विचार करते आणि सायली सांगायला लागते, ठीक आहे, तुझं इच्छा आहे ना मी तुझं औक्षण करावं तर मी तुझं औक्षण करते, काहीही झालं तरी मी सुभेदार परिवाराची मोठी सून आहे ना. आणि सायली आपलं कर्तव्य करत तिचं औक्षण करत तिचा गृहप्रवेश स्वतःच्या हाताने करते. ज्या वेळेला प्रिया घरामध्ये येते त्यावेळेला प्रिया सायलीला सांगायला लागते, बघितलंस माझा हे बघितलंस का दरारा, म्हणजे तुला हे लग्न मान्य नव्हतं, हे लग्न तुला मान्य नसताना सुद्धा तुझ्या नाकावरती टिचून तुझ्याचकडून मी गृहप्रवेश करून घेतलाय ना, बघितलंस ना, असं म्हणत ती या सगळ्यामध्ये आता सायलीला पूर्णपणे मुद्दाम डॉमिनेट करत असते आणि सायलीला या सगळ्यामध्ये आता सांगण्याचा प्रयत्न करते, जे मला हवंय तेच मी करवून घेतलंय. मग आता मधुभाऊ आपल्या रूम मध्ये येतात, त्यांच्या पाठोपाठ अर्जुन येतो. मधुभाऊ, तुम्हाला ज्या प्रकारे तन्वीने असं हे केलं मला अजिबात आवडलेलं नाहीये. यावरती मधुभाऊ सांगायला लागतात, हे बघा तुम्ही स्वतःला वाईट वाटून घेऊ नका, मी तन्वीला काही आज नाही ओळखत आहे, पण मला एका गोष्टीचं वाईट वाटतं ते म्हणजे ती या घरामध्ये आल्यामुळे तुमच्या घरामध्ये असे वाद विवाद हे कायमच होत राहणार आहेत. तुम्हाला माहिती आहे का, ही मुलगी कधीही चांगल्या पद्धतीने काही गोष्टी करणारच नाहीये किंवा करू देणारच नाहीये. म्हणून मला काय वाटतं माहिती आहे, हिचं खरं रूप खऱ्या अर्थाने आपण आता सगळ्यांच्या समोर आणलं पाहिजे, कारण ही खरं तर अश्विनसाठी योग्य मुलगी नाहीच आहे. यावरती अर्जुन म्हणतो, मला सुद्धा माहिती आहे की ती अश्विनसाठी योग्य नाहीये, पण हे आपण कसं सिद्ध करणार? यावरती मधुभाऊ म्हणतात, हिचे जे काही रेकॉर्ड्स आहेत ना माझ्याकडे ते काही चांगले नाहीयेत. याआधी सुद्धा अनेक श्रीमंत मुलांना हिने फसवलेलं आहे आणि त्या श्रीमंत मुलांना भरीस भर पाडून हिने जे काही केलंय ना ते सगळं सगळं आता मला माहिती आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे अर्जुन सांगायला लागतो, मधुभाऊ ते सगळे रेकॉर्ड आणा. म्हणजे आत्ता तर आपल्या हातात तसं काही नाही आहे, म्हणजे तसं बघायला गेलं तर लग्न तर झाले, पण तरी सुद्धा ही जी काही सायलीना त्रास देते ना सगळ्यांच्या समोर ते तरी कमी होईल, हिचं तोंड तरी बंद होईल. असं म्हटल्यावरती मग आता मधुभाऊ म्हणतात ठीक आहे जावई बापू, मी सगळे रेकॉर्ड मागवून घेतो. असं म्हणत मधुभाऊ आणि अर्जुन इकडे आता सायलीचा होणारा हा अपमान थांबवण्यासाठी पेटून उठलेले असतात आणि काहीही झालं तरी सुद्धा सायलीला आता अपमानित होऊ द्यायचं नाही हे ठरवतात. मग आता मधुभाऊ आपल्या आश्रमातील काका काकूंना फोन करून सगळे डॉक्युमेंट्स मागवून, तोपर्यंत इकडे आता आश्रमामधून सायलीला फोन येतो आणि सायलीला समजतं की मधुभाऊने डॉक्युमेंट्स मागवलेत. त्यावरती सायली आता मधुभाऊंना विचारायला येते, मधुभाऊ तुम्ही काका काकूंना फोन करून कसले डॉक्युमेंट्स मागवलेत? मधुभाऊ म्हणतात बाद झालं, या तन्वीचा खोटारडेपणा मला आता सगळ्यांच्या समोर आणायचा आहे. ज्या पद्धतीने तिने तुला त्रास दिलाय ना मला आता हे अजिबात बघवत नाही. बघितलंस ना, आधीच या घरच्यांच्या मनामध्ये तुझ्याविषयी जे काही आहे ते वाढवण्याचा ती प्रयत्न करते आणि मी हे सहन करू शकत नाही. साऊबाळा आज काय तो सोक्षमोक्ष झालाच पाहिजे. यावरती सायली म्हणते, मधुभाऊ तुमच्या मनात तरी काय आहे? मधुभाऊ म्हणतात माझ्या मनात या प्रियाचं कारस्थान सुभेदारांच्या समोर आणणं आहे. यावर सायली म्हणते ते करून काय होणार? यावरती मधुभाऊ सांगतात त्यांना समजेल ना. यावरती आता सायली सांगते पण लग्न झालंय ना. मधुभाऊ म्हणतात साऊ बाळा आता या वेळेला मी तुझं काही ऐकणार नाहीये. तुला ज्या पद्धतीने या घरामध्ये अपमानाची वागणूक मिळते ना ते मला बघवत नाही आणि याला कुठे ना कुठेतरी कारणीभूत ही प्रियाच आहे. असं म्हणत आता मधुभाऊंनी निर्णय घेतलेला असतो. त्याच वेळेला इकडे नागराजला आणि महिपतला समजतं की इकडे आता प्रियाचं लग्न झालेलं आहे. प्रियाने लग्न केले म्हटल्यावरती महिपत लगेचच नागराजला प्रियाला भेटायला पाठवतो आणि तो प्रियाला सांगायला निरोप पाठवतो की या घरात लग्न करून आलेस पण तरी सुद्धा आपली ड्युटी विसरू नकोस. आणि मग आता इकडे नागराज प्रियाला सांगायला येतो, काय ग तू लग्न केलंस, तुला इतके फोन केले, फोन उचलण्याचं कष्ट सुद्धा घेतले नाहीस. यावरती प्रिया म्हणते मला तुम्हाला सगळ्यांना सिद्ध करून दाखवायचं होतं की या सगळ्यामध्ये मी काय करू शकते ते, आणि म्हणूनच मी लग्न करून डायरेक्टच आता इकडे आलेली आहे. आता त्या महिपतला जाऊन सांगा, महिपतला सांगा की काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता मी सुभेदारांची सून आहे, मला हात लावण्याचा प्रयत्न केला तर खबरदार. यावरती नागराज सांगायला लागतो, हे बघ तू हे लग्न केलंयस ना हे महिपतच्या पथ्यावरतीच पडणार आहे. यावरती प्रिया सांगते हो मुळातच मी तुम्हाला दाखवून द्यायलाच फोन हे केलेलं आहे, मी तुम्हाला आता महिपत माझं काही वाकडं करू शकत नाही. यावरती नागराज म्हणतो, महिपत वाकडं करू शकत नसला तरी तुला महिपतची अट माहिती आहे ना, तुला काय करायचंय ते सुभेदारांच्या घरात येऊन. यावरती मग आता प्रिया सांगते, ते तुम्ही मला सांगायची गरज नाही, मला माझ्या गोष्टी बरोबर समजतात आणि मी माझ्या गोष्टी योग्य पद्धतीने करते, तुम्ही या सगळ्यामध्ये बिलकुल पडू नका. असं म्हणत मग आता इकडे नागराज आणि प्रिया ज्या वेळेला बोलत असतात त्यावेळेला प्रतिमा हे सगळं ऐकत असते आणि प्रतिमा विचार करायला लागते, नाही नाही म्हणजे मी जे काही समजत होते ते तर या सगळ्यामध्ये म्हणजे बरोबरच आहे. हिने हे लग्न कोणत्या तरी सूडबुद्धीनेच केलेलं आहे. ही सूडबुद्धी आता या सगळ्यामध्ये काहीतरी कारस्थान हिचं आहे की ही या सूडबुद्धीने हे सगळं करत आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे प्रतिमा विचार करते, नाही काही झालं तरी मला सायलीला हे सांगायला. तोपर्यंत रविराज आता टूरवरून आलेले असतात. जेव्हा रविराज टूरवरून येतात त्यावेळेला मग आता इकडे त्यांना हे गोष्ट समजल्यावरती प्रतिमा सांगायला लागते, मी खरं सांगू का तर माझ्याकडून ही खूप मोठी चूक झालेली आहे. मी या सगळ्यामध्ये तुम्हाला हे आधीच सांगायला पाहिजे होतं, कारण मी या सगळ्यामध्ये त्या दोघांना बोलताना सुद्धा आता ऐकलेलं आहे. म्हणजे आता मी नागराज भाऊजी आणि आपली तन्वी या दोघांना बोलताना ऐकले की महिपतच्या दबावाखाली येऊन हे लग्न झाले. यावरती आता इकडे चिडलेले रविराज म्हणतात, एकतर हे लग्न झाले हाच माझ्यासाठी धक्का आहे आणि त्यात तू प्रतिमा काय सांगतेस की हे लग्न त्यांच्यामुळे झाले? नाही नाही, काहीतरी गडबड आहे. प्रतिमा म्हणते, मला सुद्धा हे असंच वाटत होतं, पण गोष्टी वेगळ्याच लेवलला गेल्यात, काहीतरी गडबड आहे आणि या सगळ्यापासून आपल्यामध्ये काहीतरी लपवलं जातंय. असं म्हटल्यावरती मग आता इकडे प्रतिमा सगळ्यांना बोलवते, मला तुमच्याशी काहीतरी बोलायचं आहे आणि ती प्रियाला समोर उभं करते. उभं करून ती आता काही प्रश्न विचारणार. ती मधुभाऊंना खूप महत्वाची माहिती मिळालेली असते आणि मधुभाऊ अर्जुनला बोलवतात आणि अर्जुनला सांगायला लागतात, जावई बापू, जावई बापू, खूप महत्वाची माहिती मला मिळाली. यावरती अर्जुन म्हणतो, मधुभाऊ कशा संदर्भात काय? यावरती मधुभाऊ सांगायला लागतात, जावई बापू अहो हा जो फोटो आहे तुमच्या घरातला, हा फोटो छोट्या तन्वीचा, हा फोटो मुळातच माझ्या साऊबाळाचा आहे. माझी साऊबाळ या सगळ्यामध्ये आता ही तुमची तन्वी आहे. अर्जुन म्हणतो, काय, हे कसं शक्य आहे? यावरती मधुभाऊ म्हणतात, हे बघा रेकॉर्ड. असं म्हणत मधुभाऊंनी एक एक करत सगळे रेकॉर्ड ज्या वेळेला या दोघांच्या समोर आता ठेवले त्यावेळेला खरंच सायली तन्वी असल्याचं सत्य आता अर्जुनच्या समोर आलंय. मग आता सगळेच जण एकाच वेळेला प्रतिमा, एकाच वेळेला मधुभाऊ, एकाच वेळेला अर्जुन, सगळेजण त्या दिशेने जायला निघतात जिकडे सगळे जमलेले. आता मधुभाऊ प्रियाच्या समोर येतात आणि ही मुलगी मुळातच तन्वी नाहीये हा आता सगळ्यांच्या समोर खुलासा करतात. त्यावेळेला प्रिया चिडते आणि हा थेरडा खोटं बोलतोय, याच्या मुलीला वाचवण्यासाठी हा सगळं बोलतोय. पण त्याच वेळेला इकडे आता मधुभाऊ सगळे फोटो दाखवतात आणि हा माझ्या साऊचा फोटो, हा आहे हिचा फोटो लहानपणी, असं म्हणत छोटा प्रियाचा फोटो, छोटा सायलीचा फोटो, त्याच्या मागचे डॉक्युमेंट सगळं मधुभाऊ दाखवत. मधुभाऊ सांगतात, आता हे पुरावे सुद्धा खोटं बोलतोय असं तुमचं म्हणणं आहे का? हे पुरावे सुद्धा खोटारडे आहेत असं म्हणायचं असेल मग मात्र मी तुम्हाला या सगळ्यामध्ये काहीच करू शकत नाही. तुम्हाला या सगळ्यामध्ये जो काही निर्णय घ्यायचा आहे तो घ्या, पण हे पुराव्यांची सत्यता आता पडताळून बघा आणि त्यानंतरच मग जो काही निर्णय घ्यायचा असेल तो निर्णय घ्या, असं म्हणत मधुभाऊंनी खूप मोठा खुलासा केल्यावर प्रतिमा समोर येते. प्रतिमा सांगायला लागते, हो मी सुद्धा बोलणं ऐकलंय. महिपतच्या बद्दल नागराज आणि तन्वी काहीतरी बोलत होत्या. हे दोघ जण सांगत होते की हे लग्न मुळातच महिपत साठीच झालंय. आता महिपतचा आणि यांचा काय संबंध आहे, महिपत कोण हे मला माहित नाही, पण हे लग्न तिने असूयेपोटी केलंय. काही गोष्टी समोर आल्यावरती पूर्णाजीला धक्का बसलाय. आता इकडे प्रियाच्या गृहप्रवेशाच्याच वेळेस खूप मोठा कलह झालेला आहे. खूप गोष्टी समोर आल्यात आणि या गोष्टींनंतर सुभेदार आणि किल्लेदार काय निर्णय घेणार, रविराज काय निर्णय घेणार पाहणं फारच रंजक ठरणार.